जय श्रीराम. सन्माननीय जालिंदर सीताराम गागरे, सरपंच, आदर्श गाव, ग्रामपंचायत आंबीदुमाला, जिल्हा पुणे यांची सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे या चॅनलला सदिच्छा भेट. ग्रामस्थांच्या वतीने केला सन्मान. काय सांगतायत गावाविषयी? व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मी सुनांना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे. धन्यवाद.
नमस्कार, मी जालिंदर सीताराम गागरे. माझं गाव आदर्श गाव आंबीदुमाला आणि मी त्या गावचा प्रथम नागरिक अ, सरपंच आहे. मी स्वतःला त्या गावचा ग्रामदूत मानतो आणि आज योगायोगानं खऱ्या अर्थानं गागरे पाटील परिवारातील परिवारातील तांभेरे या गावी एक लग्न असल्यामुळं या गावाला भेट देण्याचा एक चांगला सुवर्णयोग आला. गावात प्रथम आल्या आल्या दोन तीन ठिकाणी मी काही घोषवाक्य वा वाचलं की सुंदर माझं गाव, आणि मग मला एक उत्सुकता निर्माण झाली की अ, एका ठिकाणी हे वाक्य नाही, अनेक ठिकाणी हे वाक्य आहे. मग अ, सुंदर माझं गाव ही संकल्पना अ, हे संपूर्ण गाव राबवत आहे. मग आपण त्या गावाचं खऱ्या अर्थानं पाहणी करूया. प्रथम मी अ, त्या गावातील अ, प्राथमिक शाळेमध्ये गेलो आणि अतिशय सुंदर अशा प्रकारची प्राथमिक शाळा त्या ठिकाणी बघितली. तदनंतर मी अ, त्या गावातील ग्रामपंचायतमध्ये गेलो. अ, तदनंतर त्या ठिकाणी असणारे जे काही सरकारी विविध कार्यालय आहे किंवा विविध अशा प्रकारच्या संस्था आहेत त्या सगळ्या एकत्रित, म्हणजे अ, गावातील देवालय आणि विविध विकासात्मक ज्या काही संस्था आहेत त्या सगळ्या संस्था एकत्रित पाहण्याचा मला योग आला. मी महाराष्ट्रातील जवळजवळ साडेपाच हजार गावांना, आदर्श गावांना भेटी दिल्या आणि एक आगळं वेगळं अशा प्रकारचं अ, म्हणजे सगळं मिळून मिसळून वागणारं आणि आपली धार्मिक, आध्यात्मिक, वैज्ञानिक संस्कृती जपणारं हे आदर्श गाव किंवा सुंदर माझं गाव तांभेरे हे मला माझ्या पाहण्यात आलं. मला खूप आनंद झाला. अनेक गोष्टी अ, यामधून घेणाऱ्या आहेत. जे रस्त्याच्या कडेला असणारी सुंदर फुलांची झाडं, अशी झाडं आहेत की ती बाराही महिने त्यांना फुलं असतात, ती पाहून मनाला आनंद झाला. अ, दुसरं विशेष या गावामध्ये मी बघितलं की बरेच अशा प्रकारचे अ, त्या ठिकाणी स्तंभ उभारलेले आहेत आणि त्या स्तंभावर भगवा अ, फडकताना मला दिसता दिसला. म्हणजे गावोगाव आपण जातो तेव्हा पाहतो की एखादा स्तंभ असतो आणि त्या त्यावर एखादा भगवा असतो, परंतु या गावामध्ये मला वाटतं मीच माझ्या पाहण्यामध्ये एक पाच भगवे झेंडे आले, मोठे मोठे भगवे झेंडे, आणि इतरही ठिकाणी असतील त्या ठिकाणी माझं जाणं झालं नाही. परंतु अ, एक पार्श्वभूमी या गावाची अशी आहे की भगवान श्रीराम या दंड दंडकारण्यातून जात असताना एक दिवसाचं वास्तव्य त्यांचं या तांभेरे गावी, म्हणजे अ, ताम्रगाव म्हणून या गावाची पुरातन ओळख आहे. एक ऐतिहासिक अशा प्रकारचं गाव आहे. संतांचं आणि भगवंताचं गाव म्हणजे संत म्हणजे महिपती बाबांचा आशीर्वाद या गावाला आहे आणि भगवंत म्हणजे प्रभू श्रीराम या ठिकाणी अ, अतिशय साक्षात स्वरूपामध्ये विराजमान आहे.
म्हणजे मंदिरांची रचना असेल किंवा गावातील सगळ्या शैक्षणिक संकुलांची रचना असेल, गावातील सगळ्या सरकारी कार्यालयांची रचना असेल, एकत्रितपणा विविध कार्यकारी सोसायटी असेल किंवा तहसील कार्या त्या ठिकाणी तलाठी कार्यालय असेल, अशा सगळ्या रचना सुंदरपणे या गावामध्ये मी एकत्रित पाहिल्या. म्हणजे एखादा माणूस गावाच्या एखाद्या कामासाठी आला तर एकत्रितपणे त्याची सगळी कामं त्या कार्यालयामध्ये होतील अशा प्रकारची रचना या गावाने करून ठेवलेली आहे. सुंदर माझं गाव या तरुणांची खऱ्या अर्थानं संकल्पना आहे आणि आता मी सुंदर माझं गाव या चॅनेलला माझी मुलाखत देतोय. माझं भाग्य आहे की खरोखर या गावामध्ये मी आलो आणि त्या मंडळींच्या खऱ्या अर्थानं आग्रहास्तव मला या ठिकाणी संधी बोलण्याची मिळाली. खरोखर ही कल्पनाच खूप सुंदर आहे की सुंदर माझं गाव, आपलं गाव खऱ्या अर्थानं आपली ओळख असते. देशाचे माजी राष्ट्रपती जे जे पी जे अब्दुल कलाम यांना खूप आपल्या स्वतःच्या गावाबद्दल अभिमान होता आणि म्हणून त्यांचा जे काही अंत्येष्टी आहे म्हणजे अंत्यसंस्कार त्यांना त्यासाठी त्यांच्या गावी घेऊन जाण्यात आलं. आणि म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पहिली ओळख जी काही असते ती खऱ्या अर्थानं आपलं गाव ओळख असते आणि म्हणून आपल्या गावासाठी आपण काही ना काहीतरी अशा प्रकारे मोठा वाटा उचलून, सिंहाचा वाटा उचलून आपल्या गावासाठी एक अप्रतिम करण्याचं धडपड सातत्यानं सगळ्यांची असली पाहिजे. ती मला खऱ्या अर्थानं आपल्या या तांभेरे गावी दिसलेली आहे. इथलं हायस्कूल असेल, इथली मराठी शाळा असेल, खरं तर असं म्हणतात की गाव घडवायचं असेल, देश घडवायचा असेल तर शाळांकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. मग आपली प्राथमिक शाळा खरोखर मंदिरं खूप सुंदर आहेत, मंदिरांच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही, परंतु प्राथमिक शाळासुद्धा तेवढ्या तोलामोलाची आणि सुंदर असली पाहिजे जिथे आपली गावाची पुढची पिढी घडते, देशाची पुढची पिढी घडते. आणि माझा संकल्प आहे, माझ्या गावामध्ये जर तुम्ही आलात आंबीदुमाला गावी तर महाराष्ट्रातील पंच्याहत्तर हजार जिल्हा परिषद शाळा आहेत, त्यातील अतिशय अप्रतिम अशा प्रकारची पहिल्या शंभर शाळांमध्ये माझी शाळा यावी अशा प्रकारचा आमच्या संपूर्ण गावानं एक संकल्प सोडलेला आहे. आणि म्हणून अप्रतिम दर्जाची, उत्तम दर्जाची, आंतरराष्ट्रीय दर्जाची प्राथमिक शाळा आम्ही आमच्या गावामध्ये बनवतोय आणि आपल्याही गावातील प्राथमिक शाळेचा दर्जा मला अतिशय उत्तम वाटला. पण याही पुढे प्राथमिक शाळा असेल, आपलं विद्यालय असेल, महाविद्यालय असेल, या शिक्षण मंदिरांवर सुद्धा जास्तीत जास्त आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. दुसरं असं की या सुंदर माझा गाव संकल्पनेतून गावामध्ये अनेक झाडं लावली जातात. गावामध्ये विशिष्ट अशा प्रकारे आजोबांची सायकल ही संकल्पना मला या ठिकाणी आमच्या गागरे पाटील मित्रांनी, या जे चॅनेलचे जे काही संस्थापक आहेत त्यांनी मला संकल्पना सांगितली की जुनी सायकल घ्यायची, तिला व्यवस्थित रिपेअर करायचं आणि पुन्हा गोरगरीब विद्यार्थ्यांना त्या वाटायच्या. हे आपल्या समाजाप्रती आपण करत असलेलं अतिशय सत्कर्माचं कार्य आहे, ते या गावामध्ये सातत्यानं चालू आहे. त्यांचा तरुणांचा एक अशा प्रकारचा गट आहे, ग्रुप आहे आणि तो ग्रुप सातत्यानं आपल्या प्रापंचिक अडीअडचणी सांभाळून किंवा प्रापंचिक प्रगती करून या ठिकाणी या अशा संकल्पना गावासाठी राबवतो. आणि खरोखर असं जर झालं, मला नेहमी असं सांगावं वाटतं की बलशाली भारत हो, विश्वात शोभुनी राहो. भारत तेव्हाच बलशाली होईल जेव्हा खऱ्या अर्थानं आमचा गाव, आपला गाव सुंदर गाव बलशाली होईल. एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. तुम्ही खरं खरंच सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे या चॅनलला भेट दिल्याबद्दल मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार. मी सुनंदा गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घर पण माणसाचं माणूस पण आणि गावाचं गाव पण टिकवणारे माणसं. धन्यवाद.